किनवट येथील भाजी मार्केटमध्ये काल सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास अर्जुन सातपुते या नावाच्या युवकाने त्याच्या पत्नीवर भर बाजारात अंगावर पेट्रोल टाकून पेटून दिल्याची खळबळजनक घटना घडली आहे. भाजी मार्केटमध्ये अचानक हा प्रकार पाहून आजूबाजूच्या लोकांनी महिलेवर पाणी टाकून तिचे प्राण वाचवले. या महिलेस तीन मुले असून ती किनवट येथील दत्तनगर भागातील रहिवासी आहे. पत्नीवर तिच्या पतीने पेट्रोल टाकून आग का लावली हे मात्र अद्याप कळाले नाही. पोलीस प्रशासनाला प्रत्येक नागरिकांनी वारंवार फोन करूनही घटनास्थळी लवकरात यावे यासाठी प्रयत्न केले, परंतु पोलीस प्रशासन मात्र उशिरा पोहोचल्यामुळे पोलिसांबद्दल नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्वतःच्या वाहनांमध्ये त्या महिलेस ग्रामीण रुग्णालय गोकुंदा येथे उपचारासाठी नेले आहे. तर शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था कायम राहण्यासाठी बीट अंमलदार यांची नियुक्ती असतानाही अशावेळी ते बीट अंमलदार फोन उचलत नसल्यामुळे हे कर्तव्यावर कर्तव्यनिष्ठ नसल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.